Sangli Lok Sabha मतदारसंघातून काँग्रेसने निवडणूक लढवावी यासाठी आमचे नेते विश्वजित कदम यांनी खूप परिश्रम घेतले आहेत. विश्वजित कदम अपयशी ठरणार नाहीत. सांगलीच्या बाबतीत निर्णय चांगलाच होणार असून सांगलीत उद्या निर्णयाची गुढी उभारणार असा विश्वास विशाल पाटील यांनी व्यक्त केला. ते आज सांगलीत माध्यमांशी बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, जागा वाटपाचा तिढा अनपेक्षित झाला. आम्हाला कुणालाही त्याची अपेक्षा नव्हती. संयम आम्ही पाळला, मात्र आज विश्वजित कदम जी भावना मांडत होते, सांगली काँग्रेसचा प्रत्येक कार्यकर्ता आणि जनतेची होती. विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस एकसंघ काम करतोय. काँग्रेस पक्षात सांगली लोकसभेची जागा लढवेल असा निर्णय घेतला होता. सर्वांचे एकमत होऊन माझे नाव दिल्लीला पाठवले होते. मात्र जागा वाटपाचा तिढा अनपेक्षितपणे झाला. महाविकास आघाडीची उद्या संयुक्त पत्रकार परिषद होईल. त्यामुळे आता इतके दिवस थांबला आहात तर पुढे काय होईल हे देखील उद्या समोर येईल, असे देखील विशाल पाटील यांनी म्हटले आहे.
ही उमेदवारी कदाचित उद्या मुहूर्तावर जाहीर होईल, ते आमच्या बाजूनेच होईल असा आम्हाला विश्वास आहे. विश्वजित कदम त्यासाठी प्रयत्न अजूनही करतायत असा आम्हाला विश्वास आहे. आता हा निर्णय व्हायच्या आधी सांगलीत यायचं कारण काय? राज्यात निवडणूक लागलेली आहे, देशात राऊत साहेबांची मागणी आहे की त्यांनी बाहेर येऊन भाषणं करावीत. त्यातले 2-3 दिवस ह्या ठिकाणी का वाया घालवावे हे अजून आम्हाला कोडं सुटलेलं नाही आहे. तरी किंबहुना त्यांनी आता येऊन गेलेत, 2-3 दिवस त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की त्यांना सुद्धा अंदाज हा आला असेल सांगलीची परिस्थिती काय आहे, सांगलीच्या जनतेला काय पाहिजे, सांगली कुणाची हे आम्ही नेहमी म्हणतोच, पण ते आहे कुणाची हे उत्तर कदाचित त्यांना जनतेने दिलं असेल आणि म्हणून त्यांच्या हट्टात बदल झाला असेल, त्यांचं मन परिवर्तन झालं असेल अशी मी अपेक्षा करतो. आणि उद्या लागणाऱ्या निकालानंतरच पुढच्या गोष्टीवर आपण चर्चा करू.